चंदगड मतदारसंघ काँग्रेसलाच पाहिजे, विजयासाठी जीवाचं रान करू, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते गोपाळराव पाटील यांचा निर्धार. लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेसची ताकद वाढली आहे. हे सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या नेतृत्वामुळे घडत आहे. आता विधानसभा वेळी चंदगड मतदारसंघ काँग्रेसलाच मिळाला पाहिजे आणि काँग्रेस उमेदवार निवडून आणण्यासाठी जीवाचं रान करू असा निर्धार काँग्रेसचे ज्येष्ठ नेते गोपाळराव पाटील यांनी केला. भारत जोडो जनसंवाद संविधान बचाव यात्रेच्या माध्यमातून सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या नेतृत्वात आज चंदगड मतदारसंघात काँग्रेसची ताकद वाढल्याचं स्पष्ट करीत लोकसभेतही त्याचा प्रत्यय आलाय. पक्ष वाढवण्याचं काम आम्ही केल्याचं ते म्हणाले. काँग्रेसचे सर्व इच्छुक एकत्र असून आमच्यापैकी कुणालाही उमेदवारी द्या, आम्ही जीवाचं रान करू आणि काँग्रेसचा उमेदवार निवडून आणू असा निर्धार गोपाळराव पाटील यांनी रविवारी हलकर्णी येथे केला. काँग्रेस कार्यकर्ता संवाद मेळाव्यात अध्यक्षस्थानी काँग्रेस तालुकाध्यक्ष संभाजीराव देसाई होते. लोकसभेनंतर लगेच विधानसभेची चाहूल लागली आणि अनेक गैरसमज पसरू लागले. त्यातून सर्व इच्छुकांना एकत्र करून एकमत घेण्यासाठी ही बैठक घेण्यात आली. या माध्यमातून काँग्रेसची ताकद दिसून येते. आज कोणतीही सत्ता नसताना आमचे कार्यकर्ते पाठीशी असतील तर अशा परिस्थितीत आम्ही त्यांना ताकद मिळाली पाहिजे. यावेळी उमेदवारी काँग्रेसला मिळालीच पाहिजे, अन्यथा आम्हाला कार्यकर्त्यांशी चर्चा करून पुढील निर्णय घ्यावा लागेल असा इशाराही गोपाळराव पाटील यांनी दिला. यावेळी काँग्रेसचे इच्छुक ज्येष्ठ नेते किसनराव कुराडे, विनायक उर्फ अप्पी पाटील, विद्याधर गुर्बे, सोमगौंडा आरबोळे यांनी एकत्रित येऊन चंदगड राष्ट्रीय काँग्रेस सतेज पाटील यांच्या नेतृत्वामुळे कोल्हापूर जिल्ह्यात काँग्रेसला अच्छे दिन चंदगड तालुका सतेज पाटील यांनी दत्तक घेतलाय. त्यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाला अच्छे दिन आल्याच्या भावना किसनराव कुराडे, एम.जे. पाटील, विलास पाटील, बसवंत अडकुरकर, विष्णू गावडे, शंकर ओऊळकर, मल्लिकार्जुन मुगेरी, रामचंद्र परीट, दिग्विजय कुराडे, शिवाजी तुपारे यांनी व्यक्त केल्या. मतदारसंघासाठी वरिष्ठांकडे आग्रह धरावा आणि जो कोणी उमेदवार असेल तो निवडून आणण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांनी गोपाळराव पाटील यांच्यासाठी ही अखेरची संधी असून ही जागा काँग्रेसकडेच घ्यावी असा आग्रह धरला. तर नेते मंडळींनी आपल्या अडचणी, मतभेद वरिष्ठांकडे पोहोचवावे. आपल्याला बंटी पाटील यांचे हात बळकट करायचे आहेत, त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये चुकीचा संदेश जाऊ नये अशी अपेक्षा तालुकाध्यक्ष संभाजी देसाई यांनी व्यक्त केली. आज बंटी पाटील यांच्या नेतृत्वात कोल्हापूर जिल्हा काँग्रेसमय झाला. ज्या पद्धतीनं खासदारकी काँग्रेसकडे घेतली आणि शाहू महाराजांना निवडून आलं, त्याच पद्धतीनं विधानसभा काँग्रेसला घेऊन बंटी पाटील यांना मुख्यमंत्री करण्याची संधी असल्याचं अप्पी पाटील म्हणाले. यावेळी जी.बी. पाटील, बाबुराव गुर्बे, विक्रम चव्हाण पाटील, शंकर आंबेवाडकर, अशोक तरडेकर, एम.जे. पाटील, मल्लिकार्जुन आरबोळे, अजिंक्य चव्हाण, गोविंद पाटील, अशोक जाधव, संजय पाटील, विशाल पाटील, संग्राम अडकुरकर, गोपाळ गावडे, जे.जी. पाटील, एच.के. गावडे, संदीप नांदवडेकर, डॉक्टर जे.आर. फगरे, काँग्रेस युवक तालुकाध्यक्ष संदीप नांदवडेकर यांच्यासह काँग्रेसचे कार्यकर्ते उपस्थित होते. Anvestion Live न्यूजसाठी चंदगडहून तातोबा गावडा.
राष्ट्रवादी बरोबर आणि दोन जिल्हा परिषद आमच्या बरोबर घेतले. आम्ही प्रामाणिकपणानं राष्ट्रवादी किंवा भाजप न म्हणता सर्वांना एकजुटीनं निवडून आणण्याच्या दृष्टीनं प्रयत्न केला. परंतु ज्यावेळेला आम्हाला माहिती मिळाली की कुंतूर जिल्हा परिषद मतदारसंघात कुबेर होते आणि कानूर जिल्हा परिषद मतदारसंघात विशाल पाटील होते. आणि त्यावेळेला सांगितलं की ही राष्ट्रवादीचे लोक आमचा घात करणार आहेत. त्यावेळेला नंदाताईंना स्पष्ट बोलावून सांगितलं, ताई हे असं जर करायला तर तुमचेही दोन जिल्हा परिषद आहेत त्यांनाही पाडायला मला वेळ लागणार नाही. परंतु त्यांनी प्रांजळपणाने त्यापुरता कबुली केली, परंतु त्यानंतर जे घडायचं ते घडलं आणि आमची बदनामी कशी करायची, गोपाळरावचं काय नाही आहे सांगण्यासाठी म्हणून जे केलं त्यामुळं आमचे कार्यकर्ते सर्व नाराज झालेले आहेत. त्यासाठी म्हणून मी सांगतो की शरद पवार साहेब राहू दे, त्यांच्याबरोबर गेली 40-50 वर्षे काम करणारे लोक जीवाभावाचे आमदार त्यातून निघून गेले. उद्धव ठाकरे साहेबांच्या गटातले सगळे आमदार लोक खोके घेऊन निघून गेले म्हणतात. पण ह्या गद्दारीच्या विरुद्ध हे महाराष्ट्रात सगळं रान पेटलेलं असताना मग आमच्यावर गद्दारी असताना आम्ही स्वस्थ बसायचं का? हा विचार मी घेऊन स्पष्टपणे आज तुमच्या समोर मी मत मांडलेलं आहे. काँग्रेसचे उमेदवार आम्ही सर्वजण आहोत. आम्ही आपी पाटील साहेब आहेत, विद्याधरजी गोरबे आहेत, आरबोले साहेब आहेत, मगाशी केसरराव कुराडे साहेब आहेत, ते गेले, मी पण आहे. आमच्यापैकी कुणालाही तिकीट द्या, आम्ही तुमच्यासाठी जीवाचं रान करू. मगाशी जे सांगितलं की नाही, दिवसा तरी लागूच, परंतु रात्रीचा दिवस करून काँग्रेस पक्षाचा उमेदवार निवडून आणण्यासाठी मी प्रयत्न करू. आपी पाटील साहेबांनी सांगितलं ते त्या मताशी मी ठाम आहे, त्या पद्धतीने आपण जाणार आहोत. कुणालाही द्या मत, परंतु जर तुम्हाला गद्दारी केलेले लोक चालत नाही तर मग आम्हाला गद्दारी केलेले लोक का चालावे, हाच याचं उत्तर त्यांनी द्यावं, तरच मी त्या पद्धतीने मी करतो. बंटी पाटील साहेबांना मी कुठलाही दोष द्यायला देणार नाही, कारण सतेज पाटील साहेब मागच्या वेळेला लोकसभेच्या निवडणुकीत 2019ला खरं वास्तविक लोकसभेच्या उमेदवारांना आम्ही मतदान करणार नव्हतो, परंतु आम्ही भाजपमध्ये असून सुद्धा सतेज पाटील साहेबांचं आम्ही ऐकलं आणि मंडलिक साहेबांना आम्ही मतदान केलं. परंतु असं असताना जर आमच्यावर अन्याय जर होत असेल, कार्यकर्त्यांच्यावर जर अन्याय होत असेल तर आम्ही असंच बघत राहायचं का? कुठलीही सत्ता नसताना, कुठलाही विकास काम करत नसताना आमचे कार्यकर्ते 2009 पासून माझ्याशी प्रामाणिकपणाने आहेत, सर्वजण माझ्यासाठी जीव देणार आहेत. अशा परिस्थितीत मी कुठल्याही कार्यकर्त्याचा विश्वासघात करणार नाही. सर्व कार्यकर्त्यांचं मन जाणून घेऊन आम्ही जे ठरवायचं ते ठरवू, परंतु आम्ही जे व्यासपीठावर जे कार्यकर्ते आहोत त्यांनी आपलं एक मत केलं पाहिजे की काँग्रेसशिवाय आपण कुठला विचार न करता आपण सर्वांनी एकत्रित जाऊन काँग्रेसच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करूया.
मगाशी काही लोकांनी प्रेमापोटी नावं घेतली असतील, परंतु त्याच्याकडे दुर्लक्ष करा की काँग्रेस म्हणून जे आपण एकत्र आम्ही ते अर्ज भरलेले आहेत त्यापैकी कुणालाही तुम्ही उमेदवारी द्या, बंटी पाटील साहेबांच्याकडे आम्ही सर्व जाऊ, तुम्ही पण जा, परंतु काँग्रेसला ही चंदगड विधानसभा मतदारसंघात ताकद काँग्रेसची वाढलेली आहे, त्या दृष्टिकोनातून तुम्ही काम करावं एवढीच या निमित्ताने मी विनंती करतो. मी माझे दोन शब्द पुरे करतो. जय हिंद, जय भारत.